तुमच्या ग्रामपंचायतच्या पॅडवर द्या, मी ते साहेबाला दाखवू.
हे काय सरपंच हो, सरपंच उद्या निवेदन द्या. सरपंच निवेदन द्या उद्या.
हा, कळवेल ती मी हमी देते.
ऐका की
जे तुमचं निवेदन आहे तुम्ही ग्रामपंचायतच्या लेटर पॅडवर द्या मला. असं तोंडी बोलून मी काय
उद्या चालतंय, उद्या द्यायचं.
आम्हाला इथं
तुम्हाला जे द्यायचे ना तुम्ही ग्रामपंचायतच्या
हे बघा.
चालतंय, काय अडचण नाही येत.
तर आम्हाला रातच्याला लाईट असते.
बरं मॅडम, हे लिखीचा विषय आता हे लिखी कसं द्यायचं आता ठेसबीचं?
तुम्ही काट्यान बॅटरी घेऊन आला, ऐका की पिंजरा पिंजरा लावणं अगर जाळ्या फिळ्या
ट्रॅप लावून मी पकडण्याचे
घडल्या त्या भागात सगळ्याकडे.
हे बंदोबस्त करा, ही ग्रामस्थांची इच्छा आहे.
मला काय म्हणायचंय, समजा ह्याच्यावर इथंच असता तर तुम्ही काट्यानं काय केलं असतं? इथं जर ह्या ह्या असता तर काय केलं असतं काट्यानं?
घटना घडल्या आपल्या भागात.
लांब लावला असता, मग हे पुन्हा ते वाढलं असतं का नसतं? पण तुम्ही त्याला पकडायची यंत्रणा काय आणली का?
आपण ट्रॅप लावताना उद्या काय करा, ऐका.
तुम्ही आता बरं का की आता तुम्हाला काय दिसलं आणि तुम्ही पुढे काय करणार ह्याच्याबद्दल एक प्रतिक्रिया द्या तुमची. म्हणजे आम्हाला कसं आहे ती व्हिडिओ दाखवून बरं का.
तेवढं मला नाही, आमच्या मॅडम आहे, तुम्ही उद्या
अहो तुम्हाला आता दिसलं, मग तुम्ही आलेत कशाला? नेमकं काय केलं तुम्ही इथे येऊन काटे घेऊन? मी सतीश जाधवर, बोरगाव. थांबा मॅडम, तुम्ही इथे कुठे चालले?
आहेत मॅडम, आहेत. हा आहेत. हा.
नका जाऊ इकडे तिकडे.
हा बोल. हा बाप्पा.
सतीश जाधवर. सध्या एवढं भयभीत वातावरण आहे परिसरामध्ये. एवढं असताना पाठीमागच्या 4 दिवसापूर्वी पण मी बिबट्या पाहिला होता, पण माझ्याकडे अजिबात प्रूफ नव्हता. तरी आज सध्या प्रूफ आहे. बाळासाहेब जाधवर, सुशेन जाधवर यांनी ऑलरेडी फोटो काढलेला आहे 10:30 10:45च्या टायमिंगला, 11 वाजून 3 मिनिटांनी साधारण. तर ते सगळ्या म्हणजे बोरगाव ग्रुपमध्ये सर्वसामान्य सगळ्या नागरिकांना ते कळवण्यात आलं. सगळे जागे आहेत आत्तापर्यंत, म्हणजे आत्ता काय टायमिंग झालेलं असेल त्या साधारण 1:30 वाजलेत. तर फक्त ह्यांना बोलवल्यानंतर एकतर आलेत उशिरा, हे वन विभागाची माणसं आले ते आले, दोन बॅटऱ्या, एका बॅटरी चार्जिंग नाही, एक ह्यांच्याकडे साहित्य सुद्धा नाही. हे शासनाची चुका का ह्यांच्या चुका हे काय आपल्याला माहीत नाही. आले ते दोन दोन काट्या आणले, त्या दोन काट्या आणि दोन बॅटऱ्या काय करणार आहेत ही? आणि ह्यांच्या हा, गाडीत आहेत काट्या. मला जेवढे दिसले, तुमच्यात काट्या असतील 50 असतील, पण तुमच्या हातात दोन काट्या दिसल्या मला. अहो दोनच काट्या होत्या, पुन्हा तुम्ही घेतल्या असतील, मला दिसले तेवढ्या दोनच काट्या दिसल्या ते बघा. पण बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी ह्यांना विनंती करतोय, तर ही फक्त म्हणते आमच्याकडे काय नाही आणि वरिष्ठाला बोला. वरिष्ठ कोणते? काळे मॅडम.
करे करे.
करे.
करे मॅडम, अलका करे मॅडम कोण आहेत?
ते फोन
तर बाई फोनच उचलीत नाहीत, 2 तास झालं. आणि ह्या मॅडमचं नाव काय मला काय माहित नाही, मी शेतकरी माणूस. हा, पिरजादे मॅडम.
पिरजादे मॅडम.
ह्यांचं बी काय असं एवढं काय खास म्हणजे आम्हाला इथं मदत झालेली नाही.
तर ह्या बिबट्याचा बंदोबस्त करावा. तर ह्यासाठी सगळ्या गावाच्या स्वाक्षरी घेऊन सरपंच आहेत, पोलीस पाटील आहेत, तर ह्यांच्या मार्फत आपण समजा आमदार असेल, खासदार असेल, वरी अजून पुढं कुठं जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाता येईल. पण ह्या अशी कुचकामी निकामी माणसं जरा आम्हाला थोडी भीतीचं वातावरण वाटायला लागलेलं आहे. ह्यांनी थोडं सक्रिय सहभाग दाखवायला पाहिजे.
सहभाग दाखवावा.
ट्रॅप लावा.
हा ट्रॅप लावावा आणि बिबट्याचा बंदोबस्त करावा, पकडायचं नियोजन करावं.
त्याला पकडायचं नियोजन करावं.